राहाता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे स्वच्छतेचे दैवत राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिप्रेत असलेले स्वच्छता अभियान राबवून राहाता नगरपालिकेच्या महिला स्वच्छता कर्मचारी व राहाता प्रेस क्लबचे अध्यक्ष रामभाऊ लोंढे यांच्या हस्ते गाडगे महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलंय. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल परिसर स्वच्छ झाडून घेण्यात आला. साईयोग फाउंडेशनद्वारे महापुरुषांच्या जयंती व पुण्यतिथी वृक्षारोपण अथवा स्वच्छता अभियान राबवून साजऱ्या केल्या जातात. साईयोग फाउंडेशन ज्येष्ठ सदस्य व सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे यांनी सर्वांचे स्वागत करून प्रास्ताविक करत सूत्रसंचालन केलंय. ॲडव्होकेट दत्तात्रय धनवटे म्हणाले, गाडगे महाराजांनी ग्रामस्वच्छतेबरोबरच मनातील अंधश्रद्धा निर्मूलनाचं महान कार्य केलंय. त्यांचं अनुकरण करणं हेच त्यांना खरे अभिवादन ठरेल. रामभाऊ लोंढे यांनी मनोगत व्यक्त करताना गाडगे महाराजांचे स्वच्छतेचे महान कार्य साईयोग फाउंडेशन पुढे नेत असल्याचं नमूद करत फाउंडेशनच्या कार्याचं कौतुक केलंय. साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांनी सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी भाऊसाहेब बनकर, विलास वाळेकर, दीपक दंडवते, मोहन तांबे, अनिल सातव, ॲडव्होकेट गोरखनाथ दंडवते, संजय बाबर, संजय वाघमारे, बबलू फटांगरे, रवींद्र धस, बाळासाहेब तारगे, व्यंकटेश अहिरे, विठ्ठल निर्मळ, पांडुरंग गायकवाड, सीताराम बावके, सुभाष दंडवते, शिवाजी पोटे, प्रभाकर नावकर, संजय गोयर, योगेश वैराळ, रवी निकाळे, सचिन अंबडकर, प्रसाद लांडगे, मंगल निकाळे, सुनीता निकाळे, ज्योती खंदारे, मीना माळी आदी मान्यवर उपस्थित होते. शेवटी गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला या गाडगे महाराजांच्या भजनानं कार्यक्रमाचा समारोप झालाय.
त्यांनी स्वच्छतेचा मार्ग फक्त दाखवला नसून कृती करून दाखवलेला आहे. असे आपल्या महाराष्ट्राचे दैवत संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलो आहोत. प्रवीणजींनी आत्ता जो गाडगे महाराजचा सगळा इतिहास उलगडला तो अतिशय अंगाला शहारे देणारा आहे. म्हणजे अशा व्यक्ती आपल्या महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या मराठी भूमीमध्ये जन्माला आले आहेत, हे खरं आपलं अहोभाग्य आहे. त्यांनी कृतीतून जो संदेश दिलेला आहे हा आपण प्रत्येकाने स्वीकारलेला आहे का, याकडे आपल्याला पाहण्याची गरज आहे. जर साई योगा फाउंडेशन डॉक्टर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जर हे कार्य करीत असेल तर बाकीचे आमचे गावातले लोक काय करतात? फक्त घाण करायचं काम करतात का? हाही विचार आपण या ठिकाणी केला पाहिजे. आणि हा नुसता केला नाही पाहिजे तर प्रत्येकाच्या लक्षात तो आणून दिला आहे. मी इथं परवा दिवशी आलो होतो, या इथं कचरा पडलेला होता खूप ढिगारा. त्या दुकानदारांना भेटलो, म्हणलं अहो साहेब तुमचं दुकान आहे, तुमचा परिसर आहे, किमान तेवढी स्वच्छता ठेवण्याची तरी आपली गरज आहे.
आपणच जर स्वतःच्या दुकानापुढे जर घाण करीत असेल तर आपला देश फक्त घाणच निर्माण करणारा ठरेल का? यासाठी सगळ्यांनी विचार केला पाहिजे. सर्व दुकानदारांना तो बोलावून त्यांनी ते सांगितलं की आपण आता हे स्वच्छ करीत जाऊ. परंतु आमच्या देशामध्ये फक्त बोलणारी माणसं आहेत, कृती करणारी माणसं कमी आहेत. कृती करणारी माणसं सगळी इथं आहेत, याचा खरा आनंद आहे. प्रवीणजींनी जे काही इतिहास सांगितला हा अतिशय खूप चांगला इतिहास आहे. हा संदेश लोकांच्या पुढे जाण्याची गरज आहे. आणि आपल्या देशामध्ये हे जे कार्य आहे, शैक्षणिक कार्य असेल, स्वच्छतेचं कार्य असेल किंवा सामाजिक कार्य असेल, असे अनेक कार्य करणारी महापुरुष होऊन गेलेले आहेत. परंतु आपण फक्त त्यांच्या जयंत्या साजऱ्या करतो किंवा त्या दिवशीपुरती त्यांची आठवण करतो. आपण त्यानंतर कालांतर त्यांना विसरतो आणि आपण सर्व काही पुन्हा जैसे ते माणूस या नात्यानंच फक्त जगतो. हे अतिशय वाईट आहे. असो, आपण बोलण्याने कुणी सुधारणार नाही आहे, तरी सुद्धा याची गरज आहे. भाऊसाहेबांनी सुद्धा छान शब्दामध्ये गौरव केलेला आहे. आणि मी तर खरं सांगतो, आमचे तर खरे दूत डॉक्टर साहेब आहेत की त्यांचा संदेशाचं पालन त्यांनी आपल्या माध्यमातून स्वतः तर केलंच, पण स्वतःबरोबर इथं अनेकांना त्यात समाविष्ट करून हे कार्य पुढं चालू ठेवलेलं आहे. हे राहता शहर थोडंफार का होईना स्वच्छ दिसतं, थोडेफार वृक्ष या ठिकाणी दिसतात, ते केवळ बापूसाहेबांच्याच माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. ते स्वतःवर कधी घेत नाही, ते स्वतः मी केलं असं कधी म्हणले नाही, मलाही कधी अजून त्यांच्या कानावर ऐकू आलं नाही. परंतु आम्ही सर्वजण हे राहत्यामध्ये स्वच्छतेचं कार्य आणि या वृक्ष संगोपनाचं कार्य आम्ही करीत राहतो आणि करीत राहू असा त्यांनी जो संदेश दिला आहे तो खरोखर खरी श्रद्धांजली किंवा आदरांजली यांना अर्पण होते. या निमित्तानं एवढं करून मी शांत.
स्वच्छतेचे जनक संत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी. गाडगे महाराजांनी समाजाला स्वच्छतेचा धडा देऊन स्वतः कृती करून स्वच्छता करून एक मार्गदर्शन केलेलं आहे. आणि स्वच्छता फक्त ही कचऱ्याची नसून अंधश्रद्धा असेल, आतील कुविचार असेल, याची देखील स्वच्छता झाली पाहिजे. आणि म्हणून दगडातला देव न पाहता माणसातला देव पहा असा संदेश त्यांनी जगाला दिला. त्याचबरोबर स्वतः हातात झाडू घेऊन स्वच्छतेचं काम करून पर्यावरणाची स्वच्छता आपण ठेवली पाहिजे, निसर्गाची स्वच्छता आपण ठेवली पाहिजे, हा अत्यंत महान संदेश त्यांनी आपणा सर्वांना दिला आहे. हा संदेश बरोबर घेऊन साई योग फाउंडेशन स्वच्छतेच्या माध्यमातून, वृक्ष लागवडीच्या माध्यमातून, तसेच वेगवेगळे सामाजिक उपक्रम, तसेच समाज जनजागृतीच्या माध्यमातून समाजामध्ये जी अस्वच्छता आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि खऱ्या अर्थानं संत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्याचा, त्यांचा पायीक होण्याचा, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून स्वच्छता अभियान राबवण्याचा प्रयत्न करत आहे. असं स्वच्छता अभियान इथून पुढे आपण राबवून समाजापर्यंत हा स्वच्छतेचा संदेश देऊया. पुन्हा एकदा संत गाडगे महाराज यांना पुण्यतिथी निमित्त अभिवादन करतो आणि माझे शब्द संपवतो.
काही माणसं नावानं मोठी होत असतात, काही माणसं आडनावानं मोठी होत असतात, पण जगामध्ये काही माणसं अशी जन्माला आली की जी नावानं मोठी नाही झाली, आडनावानं मोठी नाही झाली, तर त्यांनी त्यांचं नाव मोठं केलं, त्यांनी त्यांचं आडनाव मोठं केलं. आणि अशी बोटावर मोजणारीच मोजकीच माणसं जी आपलं नाव आणि आडनाव मोठी करतात, त्यामध्ये डेबूजी झिंगराजी जानोरकर. खरं तर दगडा धोंड्याचं नाव त्या काळामध्ये अंधश्रद्धेनं इतकं स्तोम माजलेलं होतं की मुलं जगावे म्हणून त्यांची नावं दगड्या धोंड्याची ठेवलेली जायची. आणि म्हणून झिंगराजींना त्यांच्या मुलाचं नाव डेबूजी ठेवलं आणि हाच डेबूजी पुढे जाऊन संत गाडगे महाराज झाले. आणि या संत गाडगे महाराजांचा डेबूजीपासून गाडगे महाराज पर्यंतचा प्रवास जर आपल्याला पाहायचा असेल तर आपल्याला इतिहासामध्ये डोकावं लागेल. डेबूजींच्या बालपणामध्ये ज्यावेळेस घरामध्ये एखादा मुलगा जन्माला यायचा किंवा एखादी मुलगी जन्माला यायची, आपण खऱ्या अर्थानं पेढे वाटतो, आपण जिलेबी वाटतो मुलगी जन्माला आली, पण त्या काळामध्ये जर मुलगा जन्माला आला किंवा मुलगी जन्माला आली तर मरी आईला बोकड किंवा कोंबडा कापला जायचा. आणि मांसाहार आल्यानंतर मदिरा सुद्धा आली, म्हणजे दारू सुद्धा आली आणि मग समाज त्या दारूच्या विळख्यामध्ये अडला गेला. त्याचप्रमाणे डेबूजींचे वडील झिंगराजी सुद्धा या दारूच्या विळख्यात अडकले आणि अगदी 9 वर्षाचे डेबूजी असताना त्यांचं वडिलांचं छत्र हे हरपलं आणि मग ते मामाच्या गावी गेले. मामाच्या गावी गेल्यानंतर डेबूजी, त्यांची आई सखुबाई हे खूप असे काबाड कष्ट करत होते. घरामध्ये काबाड कष्ट करत असताना अचानक बाहेर कसला तरी आवाज आला आणि बाहेर डोकावून बघितलं तर ती मरियाईची यात्रा होती आणि त्या मरियाईच्या यात्रेमध्ये सर्वजण नाचत होते, गाणं म्हणत होते आणि तितक्यात एका म्हाताऱ्या आजीचा आवाज आला, अरे मरियाईला कोणीतरी बोकड आणणार आहे. आणि मग जो बोकड आणला गेला तो बोकड सेम टू सेम हा डेबूजीच्या घरी पाळलेला बोकड होता. दुसरा एक माणूस आला, त्याने चरा चरा सुरीनं त्या बोकडाच्या मानेवरती कापलं, बळाबळा रक्त व्हायला लागलं. डेबूजीला ते पाहायला गरगरायला लागलं, चक्कर यायला लागली. तो धावत पळत गेला. आपल्या घरी असणारा बोकड जसाच्या तसा होता, मग तिथं कापलेला बोकड कोणता होता? तो परत आला, तर परत आल्यानंतर त्यांनी जे दृश्य पाहिलं ते दृश्य विदारक होतं. त्या बोकडाचं जे मुंडकं होतं ते मुंडकं एका बाजूला फेकलेलं होतं. त्या मुंडक्याला कुत्रे लचालचा तोडत होते आणि जे धड होतं ते धड माणसं एका बाजूला शिजवत होते. म्हणजे माणसांनी प्राण्यांना मारून जर अशा प्रकारे स्वतःचं इप्सित साध्य करत असेल तर ते लहान डेबूजीच्या मनामध्ये कुठंतरी घर केलं आणि पुन्हा एकदा त्या डेबूजीला चक्कर आली, गरगरायला लागलं, उलटायला लागलं, मळमळायला लागलं आणि डेबूजी बेशुद्ध पडले. आणि तास दोन तासाच्या बेशुद्धीनंतर ते पुन्हा शुद्धीवर आले आणि इतके शुद्धीवर आले की बालपणामध्येच अंधश्रद्धेला खत पाणी न घालता अंधश्रद्धेला गाडून टाकण्याची शपथ त्यांनी घेतली आणि खऱ्या अर्थानं डेबूजींचं प्रबोधनाचं कार्य तेव्हापासूनच सुरू झालं. डॉक्टर साहेब, आम्ही ऐकतो की गाव दूर आहे, कसं समजतं? गावामध्ये एखादी लाईट बाहेरून दुरून चमकायला लागली की गाव दूर आहे, ते आम्हाला समजतं. त्यानंतर गाव जवळ आलं आम्हाला कसं कळतं? गावातील कुत्रे ज्यावेळेस आपल्या अंगावरती भुंकायला आले त्यावेळेस आपल्याला कळतं की गाव जवळ आलं आणि आपण गावात प्रवेश केला हे आपल्याला कसं कळतं? ज्यावेळेस आपल्या नाकाला फडकं लागेल त्यावेळेस गावामध्ये आपण प्रवेश केला असं आपल्याला कळतं. परंतु हे नाकाचं फडकं खऱ्या अर्थानं काढण्याचं काम गाडगे महाराजांनी 19व्या शतकामध्ये केलं आणि त्याच पावलावरती पाऊल ठेवून अंधश्रद्धेला खतपाणी सुद्धा न घालता मागच्याच आठवड्यामध्ये आपल्या पिपड आजींच्या दशक्रिया विधीनिमित्त आपण साईयोग फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना वृक्षारोपण करून भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण केली. खऱ्या अर्थानं हे कार्य म्हणजे गाडगे बाबांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली आहे. अशा प्रकारचं कार्य आपल्या साईयोग फाउंडेशनच्या माध्यमातून म्हणजे सन्माननीय डॉक्टर बापूसाहेब गव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण करत आहोत. मी तर असं म्हणेल की गाडगे बाबांनी दगडामध्ये देव न शोधता माणसांमध्ये देव शोधायला लावला आणि ते माणसांमध्ये देव शोधत असताना आपणा सर्वांमध्ये आपण खऱ्या अर्थानं साईयोग फाउंडेशनची जी आपण माणसं आहोत की आपण देव जरी नसलो पण आपण देवाचं कार्य करतो म्हणून आपण देवदूत तरी नक्कीच आहोत आणि त्या अनुषंगानं आपल्याला इथून पुढे सुद्धा मार्गक्रमण करायचं आहे. गाडगे बाबांनी स्वतः गावामध्ये गेल्यानंतर झाडून गाव आधी स्वच्छ केलं आणि वकील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी केवळ गावाची बाह्य स्वच्छता नाही पाहिली तर गावातील जे काही माणसं असतील, जे काही नागरिक असतील, त्या नागरिकांच्या मनामध्ये सुद्धा अंधश्रद्धेची, विचारांची, सामाजिक विषमतेची जी अस्वच्छता त्यांच्या मनामध्ये गारूड करून माजली होती ती अस्वच्छता कीर्तनाच्या माध्यमातून बाहेर काढण्याचं काम सुद्धा गाडगे महाराजांनी केलं आणि अशा कामांमुळे खऱ्या अर्थाने या माणसाचं नाव मोठं झालेलं आहे. गाडगे महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर भाऊराव पाटील हे तिघं समकालीन महान विचारवंत या महाराष्ट्र भूमीमध्ये घडले. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायदेमंत्री होते, कायदेमंत्री असताना गाडगे महाराज आजारी पडले आणि आजारी पडल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब त्यांना भेटायला गेले. त्यावेळेस गाडगे बाबांनी त्यांना दिलेलं उत्तर अत्यंत मार्मिक होतं. ते म्हणाले, की बाबासाहेब, मला जो आजार झालाय त्या आजाराला नीट करणारे अनेक डॉक्टर या पृथ्वीवर आहेत, या जगात आहेत, या महाराष्ट्रात आहेत, भारतात आहेत, परंतु आपल्या समाजाला जो सामाजिक विषमतेचा, जातीयतेचा आजार झालाय तो आजार नीट करणारे तुम्ही एकमेव डॉक्टर या समाजामध्ये आहात आणि म्हणून तुम्ही मला भेटण्याऐवजी तुम्ही तुमचं काम करायला पाहिजे होतं. परंतु डॉक्टर आंबेडकर आणि गाडगे महाराज यांचं इतकं सुंदर असं कौटुंबिक आणि सामाजिक नातं निर्माण झालेलं होतं की ज्या आंबेडकरांनी सुद्धा गाडगे महाराजांना मदत केल्याचं दिसतं आहे. त्याचप्रमाणे कर्मवीर भाऊराव पाटलांना एकदा रयत शिक्षण संस्थेमध्ये अनेक अडचणी आल्या, त्या अडचणींवर मात करण्यासाठी सुद्धा गाडगे बाबा पुढे सरसावले. ह्या माणसानं केवळ कीर्तनं केली नाहीत तर कीर्तनातून त्यांनी त्यांचा एक अनुयायी वर्ग निर्माण केला आणि हा अनुयायी वर्ग पुढे चालून गाडगे महाराजांनी अनेक महाराष्ट्रामध्ये आश्रमशाळा स्थापन केल्या असतील, धर्मशाळा स्थापन केल्या असतील, गोशाळा स्थापन केल्या असतील. एकदा गाडगे महाराजांच्या जीवनातला एक किस्सा सांगतो की चंद्रभागेच्या नदीवरती स्नान करण्यासाठी गेले असताना त्यांना काही माणसं त्या ठिकाणी नदीमध्ये अर्धे अर्पण करताना, सूर्याला अर्ध अर्पण करताना दिसली. त्यांनी त्यांना काही न बोलता काठाकडे तोंड केलं आणि आपल्या गाडग्यानं ते पाणी झोकायला लागले आणि पाणी झोकायला लागल्यानंतर लोक त्यांना विचारायला लागले की हे बाबा तुम्ही असं काय करताय? की बाबा म्हणाले की माझी शेती अमरावतीला आहे आणि त्या अमरावतीच्या शेतीला मी या ठिकाणाहून पाणी देत आहे. त्यावेळेस ते म्हणाले, अरे बाबा असं काय करताय? म्हणे मी या ठिकाणाहून पाणी देत आहे माझ्या शेतीला. मग तुमची शेती जर एवढ्या लांब आहे तर तुमच्या शेतीला या ठिकाणाहून पाणी देता येईल का? त्यावेळेस गाडगे बाबांनी सुद्धा त्यांना दिलेलं उत्तर अत्यंत मार्मिक होतं. मग तुमचे पूर्वज जर त्या ठिकाणी सूर्याकडे असतील तर इथून त्यांना खऱ्या अर्थानं तुम्हाला पाणी देता येईल का? खऱ्या अर्थानं तुम्हाला त्या ठिकाणी साध्य करता येईल का? म्हणजे ह्या माणसानं जे काम केलं ते स्वतः काम केलं. ज्यावेळेस गाडगे बाबांना मुलगा झाला त्यावेळेस गाडगे बाबांनी मर्याईला बोकड कापला नाही किंवा कोंबडं कापलं नाही, तर त्यांनी खऱ्या अर्थानं गोडधोड जेवण दिलं. म्हणजे सामाजिक कार्य करत असताना ह्याची सुरुवात खऱ्या अर्थानं प्रथम आपल्यापासून करायची असती. गाडगे बाबा लोकांना म्हणायचे, तुम्ही देव पाहिला का? देव कुणीच पाहिला नाही आणि म्हणून कोणीच पुढे येत नसायचं. आणि मग गाडगे बाबा म्हणायचे, तुम्ही जित्ता जागता देव पाहिला का? तुम्ही माणसातला देव पाहिला का? तो बघा तो दाढीवाला, तो दाढीवाला म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील. अरे हा माणूस महारामागाच्या पोरांना, दीनदलितांच्या पोरांना, दुबळ्यांच्या पोरांना, अडाणचोटांच्या पोरांना शिकवण्याचं काम करतो. हा माणूस खऱ्या अर्थानं माणसातला देव आहे आणि या माणसाची पूजा आपण केली पाहिजे असं गाडगे बाबा म्हणायला लागले. आणि या गाडगे बाबांनी दिलेल्या या संदेशामधून आपल्या सर्वांना खऱ्या अर्थानं खूप असं काही घेण्यासारखं आहे. साईयोग फाउंडेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जी स्वच्छतेची मोहीम राबवली किंवा आपण जे पर्यावरण संरक्षणाचं काम करतो आहोत ते पर्यावरण संरक्षणाचं काम असेल किंवा आपण भावपूर्ण श्रद्धांजली वृक्षाच्या रूपानं जी अर्पण करतो आहोत ही श्रद्धांजली असेल. या थाटणीचं जे कार्य आहे ते कार्य म्हणजे खऱ्या अर्थानं गाडगे महाराजांचं कार्य आहे. हीच खऱ्या अर्थानं गाडगे महाराजांना श्रद्धांजली आहे. एवढं बोलून मी थांबतो आणि गाडगे महाराजांना विनम्र असं अभिवादन करतो.
त्यांच्या वतीने सालाबादप्रमाणे संत गाडगे बाबा यांची पुण्यतिथी या ठिकाणी छत्रपती कॉम्प्लेक्स समोर स्वच्छता मोहीम राबवून या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करण्यात आलं. थोर महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या व त्यांचे विचार घेऊन पुढे चाललेले साईयोगा मंडळ नेहमी शहरातील सामाजिक कामामध्ये अग्रेसर असतं. शहराच्या स्वच्छतेसाठी, वृक्ष संवर्धनसाठी, वृक्षारोपणसाठी नेहमी अग्रभागी असणारं साईयोगा मंडळ. खरं तर बघितलं, आपला हा देश कीर्तनाने बिघडणार नाही आणि तमाशाने सुधारणार नाही असा या ठिकाणी देश आहे. देशामध्ये अनेक थोर संत होऊन गेले, त्यांचे विचार घेऊन प्रेरित होऊन काम करणाऱ्यांची संख्या फार कमी आहे. मात्र त्यांनी जे कार्य केलं आहे अतिशय महान कार्य आहे. त्या कार्याची दखल घेत आज साईयोग फाउंडेशनच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बापूसाहेब पानगाव व त्यांच्या सहकाऱ्यांनी आज या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून या ठिकाणी संत गाडगे बाबा यांना पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी आदरांजली वाहिली. आपण गाडगे बाबांचं भजन करून या ठिकाणी कार्यक्रमाचा समारोप करू.
उभा राहा, चला सगळे. अजून उभा राहा.
गोपाला
गोपाला गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, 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 गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.